शोधत होता पेढा. आला आला रुकवण, रुकवतच होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमच्या दत्ताराव पकालीचा रेडा. आणखी एक सुंदर लांबलचक नाव आहे का? आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा. पालखीच्या वडात नसतो ज्ञानोबराईचा घोडा, ज्ञानोबराईच्या घोड्यावर उमराची हलकी. मग पाहिले मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तोरा. मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुरात पाहिला जनाबाईचा खेळ. मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देवालय आसपास. साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी. मग झाली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, घर जायची झाली वेळ, घर न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण बरं का कॅडबरी, ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण, भेळमध्ये होता लसूण. आमच्या कारभाऱ्यांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. ए, हा तुली वाटोळी.